हाय हॅलो नमस्कार मंडळी, तर आज एक मी नवीन पदार्थ घेऊन आलेली आहे, जो जुना देखील आहे आणि नवीन देखील आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, मी हे दोन वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये मी अगदीच थोडंसं असं म्हणजेच एक दोन ते दोन मूठ असं हे गव्हाचं पीठ ह्यामध्ये ॲड केलेलं आहे. तर आपण गव्हाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ यांच्यापासून एक नवीन पदार्थ बनवणार आहोत, जो खूप पौष्टिक आहे आणि लहान मुलांना खूप आवडेल. तर इथे हे दोन्ही पीठ मी असं एकत्र करून घेत आहे आणि एकत्र झाल्यानंतर अगदीच आपण जसं कणिक मळताना मीठ घालतो अगदी त्याप्रमाणे आपल्याला हे मीठ घालायचं आहे ह्याच्यामध्ये. तर छान असे मीठ घातलेलं आहे आणि नंतर याच्यामध्ये आपण जिरे आहेत ना ते घालणार आहोत. तर जिऱ्यामुळे ह्या पदार्थाला एक वेगळीच टेस्ट येते. तर मी ते जिरे हे थोडेसे जाडसर असेच मिक्सरमधून मी फिरवून घेतलेले आहेत. तर थोडेसे थोडी पावडर आणि थोडे जाडसर असं हे मिश्रण आपण ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. तर आता थोडं थोडं अशा पाण्याचा वापर करून आपण हे छान असं तिंबून घेणार आहोत, म्हणजे त्याचा गोळा तयार करून घेणार आहोत. तर छान असं थोडं थोडं पाणी घालून आपण हे गोळा तयार करणार आहोत. खूप पातळही आपल्याला करायचा नाही आहे आणि खूप घट्टही, मीडियममध्ये आपल्याला हा गोळा तयार करायचा आहे, कणिक तयार करायची आहे. तर पूर्वीच्या काळी हे सारखं बनवायचे, पण आता त्याच्यामध्ये थोडा ट्विस्ट आलेला आहे, त्याच्यामध्ये त्यामुळं थोडंसं तिखट करतात, पण हे आपण डाळीतले उंडे करणार आहोत. तर इथे बघू शकता अशा प्रकारे छान असं गोळा आपला रेडी झालेला आहे अशा प्रकारे. तर आता मी कुकरला डाळ लावून घेतली होती, तर ती डाळ छान अशी आता मस्त बारीक झालेली आहे, शिजून छान अशी तयार झालेली आहे. तर अशी मऊसूत आपली डाळ आहे. तर आपण आता हे छान असं वाटून घेणार आहोत ही डाळ. तर रवीच्या साहाय्याने मी इथे ही डाळ पूर्णपणे वाटून घेणार आहे. थोडीशी आपण ह्याच्यामध्ये हळद घालणार आहोत. हळद तेलात घातल्यानंतर करपते, यासाठी हळद मी आताच घालून घेत आहे याच्यामध्ये. आणि आता आपण हे छान मिक्स करून घेऊन मग आपण रवीच्या साहाय्याने हे छान असं बारीक वाटून घेणार आहोत. आपण वरणाला ज्याप्रमाणे करतो अगदी त्याप्रमाणेच आपल्याला ही डाळ करायची आहे. तर आता रवीच्या साहाय्याने असं आपण छान बारीक करून घेतोय.
तर बघू शकता तुम्ही. तर आता आपण याची फोडणी करणार आहोत. तर इथे मी कढई तापत ठेवलेली आहे. तर ह्याच्यामध्ये आता आपण छान कढई तापल्यानंतर थोडेसे जिरे मोहरी घालणार आहोत. तर मोहरी आणि जिरे छान असे तडतडल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये लसूण घालणार आहोत, जो की सर्वात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट्स आहे वरणामधला, की ज्याने लसणाने खूप टेस्ट छान लागते. आणि आता आपण यात इतर काही गोष्टी ॲड न करता फक्त वरण ह्यामध्ये आपण ॲड करणार आहोत. फक्त लसणाची फोडणी आपण ह्याला दिलेली आहे. तर लहान मुलांना अगदी सात सहा ते सात महिन्याच्या लहान बाळापासून ते अगदी मोठ्यांपर्यंत ही रेसिपी सर्वांनाच आवडू शकते, कारण ही रेसिपी आहेच तशी टेस्टी आणि पौष्टिक. तर छान असं आपण वरणाला फोडणी दिलेलीच आहे. तुम्हाला लागेल तसं पाणी ह्याच्यामध्ये ॲड करा, कारण थोडंसं पाणी जास्त आपल्याला ॲड करावं लागणार आहे, कारण जे आपण गोळा तयार केलेला आहे त्याचे आपण छोटे छोटे बाईट करून ह्याच्यामध्ये घालणार आहोत. तर इथे आपला गोळा छान असा रेडी झालेला होताच. तर आता आपण छान आता ह्याला मळून आणखी एकदा मळून घेणार आहोत आणि नंतर थोडंसं तेलाचा हात लावून आपण ज्याप्रमाणे दाल ढोकली म्हणतात, गुजराती पदार्थ दाल ढोकली आहे, त्या प्रकारेच आपल्याला हा डाळीपासूनच बनवलेला हा पदार्थ आहे. पण इथे आपण गव्हाचं आणि ज्वारीचं पीठ मिक्स करून हा पदार्थ बनवलेला आहे. आणि डाल ढोकली ही थोडीशी तिखट पण असते, कारण त्याच्यामध्ये थोडंसं तिखट वगैरे मसाले ॲड होतात, पण हे तसं नाही, हे फक्त आपण वरण ॲड केलेलं आहे ह्याच्यामध्ये. आणि आपण अशा प्रकारे हे तयार करून गोळे आपण ह्याच्यामध्ये घालू शकतो. तरी खूप सुंदर लागते, अप्रतिम लागते. आणि ह्याच्यात तुम्हाला जर आता सध्याला एक चमचा तूप ॲड करायचं असेल तरीही करू शकता, किंवा जेव्हा आपण खाताना जेव्हा आपण घेतो ते तेव्हा त्याच्यावर देखील तुपाची धार तुम्ही टाकली तरी चालेल, खूप सुंदर लागतं. तर बघू शकता शिजल्यानंतर हे खूप सुंदर लागतं. आपल्याला हे करून झाल्यानंतर पंधरा ते वीस मिनटं हे असंच झाकून ठेवायचं आहे आणि नंतर हे बघा तुम्ही खूप सुंदर लागतं. ह्याच्यावर एक तुपाची धार सोडून तुम्ही खाल्लात तर खूपच छान लागेल. आणि लहान मुलांना देखील हे खूप आवडतं. अगदी सहा सात महिन्याच्या मुलांना देखील तुम्ही हे कुस्करून देऊ शकता, जेणेकरून त्यांना पौष्टिक असं अन्न त्यांच्या पोटात जाईल. तर कसं वाटलं नक्की सांगा. धन्यवाद.